काँग्रेस पक्षाच्या वतीनं ईव्हीएमला विरोध करत पुढील निवडणुका मतपत्रिकेवर घेण्याची मागणी. ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांच्या वतीनं केलेल्या आत्मक्लेश आंदोलनास पाठिंबा. काँग्रेस पक्षाच्या वतीनं ईव्हीएमला विरोध करून पुढील निवडणुका मतपत्रिकेवर घेण्याची मागणी निवडणूक आयोगाकडे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत नाशिक जिल्हा काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाच्या वतीनं जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर काळे व प्रदेश सरचिटणीस सुरेश मारू यांच्या वतीनं करण्यात आली. निवेदनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानिक मतदान अधिकारावर गदा आणून धार्मिक व सामाजिक भेद करत देशाची विभागणी करून जाती जातीत तेढ निर्माण करण्याचं पाप भाजप फक्त ईव्हीएमच्या जोरावर करत असल्याचा स्पष्ट आरोप निवेदनातून केला आहे. पुण्यामध्ये ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांनी विधानसभा निवडणुकीत ईव्हीएममध्ये गडबड, पैशाचा अमाप गैरवापर, अदानीच्या बाबत स्पष्ट भूमिका मांडत बटेंगे तो कटेंगे, एक तो सेफ है या भाजपच्या भूमिकेचा विरोध करत जे आत्मक्लेश आंदोलन केलं, या आंदोलनास आमचा पाठिंबा असल्याचे जाहीर करत निवेदन सादर केले. निवेदनावर ज्ञानेश्वर काळे, सुरेश मारू, केशव अण्णा पाटील, लकी जाधव, गुलजार कोकणी, वंदना पाटील, स्वाती जाधव, जयेश पोकळे, कुसुम चव्हाण, उषा साळवे, कल्पना पांडे, अरुण दोंदे, गोरख साळवे, विजय पाटील, नदीम मनियार, अमोल मरसाळे, शंकर जाधव, देवेन मारू, अण्णा मोरे, जितू मारू, अरुण आहिरे, गुड्डी आप्पा, सावंत सिंग, रतीश मारू, नरेश तुमरा, प्रशांत जाधव, धीरज रेवर आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.